शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथे आज सकाळी गाडीचा धक्का लागल्याच्या कारणावरून एकाने पोलीस चौकीसमोरच चाकू हल्ला केला. या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला आहे. वडापाची गाडी मागे घेत असताना धक्का लागल्याने हा प्रकार घडला. विशाल जानकर यांच्या ओमनी गाडीचा सुभाष हांडे यांना धक्का लागला. हा वाद समोरच असलेल्या पोलीस चौकीत गेला. चौकीतून बाहेर पडत असताना प्रवीण जानकर यांनी दीपक हांडे यांच्या पोटावर चाकूने वार केला. पोलीस कर्मचाऱ्यांनी तत्काळ प्रवीणला ताब्यात घेतले आहे. जखमी दीपकला उपचारासाठी Kolhapur ला पाठवले. पोलीस उपाधीक्षक अप्पासो पवार यांनीही तात्काळ घटनास्थळी भेट दिली. बघ्यांनी घटनास्थळावर मोठी गर्दी केली होती. पोलीस चौकीच्या समोरच हा प्रकार घडल्याने दिवसभर पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.